नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 5 डिसेंबर 2025 शुक्रवारला पर्व 14/2 मधील आठव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता दोन पल्ला प्लाय कपाटसाठी राहील. दुसरा एक विजेता 4 बाय 6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. चौथा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. पाचवा एक विजेता टोस्टरसाठी राहील. सहावा एक विजेता सँडविच मेकरसाठी राहील. अशा प्रकारे आज दिनांक 5 डिसेंबर 2025 शुक्रवारला पर्व 14/2 मधील आठव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण सहा ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत रोहन रासेकर सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता दोन पल्ला प्लाय कपाटसाठी राहील. कल्पना अनिल भोसरे, ग्राहक क्रमांक 70430, राहणार येवती, दोन पल्ला प्लाय कपाटचे विजेते.
दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. सुनीता सुनीता विकास तोडासे, ग्राहक क्रमांक 69274, राहणार दुर्गापूर कॉलनी, 4x6 बेडचे विजेते. तिसरा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. प्रतिभा बेलेकार, ग्राहक क्रमांक 70142, राहणार पेटूर, ड्रेसिंग टेबलचे विजेते. चौथा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. रितिका मेंढे, ग्राहक क्रमांक 71760, राहणार पांढरकवडा, टी टेबल काचचे विजेते. पाचवा एक विजेता टोस्टरसाठी राहील. गौरव बोरवार, ग्राहक क्रमांक 69769, राहणार सायखेडा धरण, टोस्टरचे विजेते. सहावा एक विजेता सँडविच मेकरसाठी राहील.
नीलकंठ धोंगडे, ग्राहक क्रमांक 71537, राहणार मार्डी, सँडविच मेकरचे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक 5 डिसेंबर 2025 शुक्रवारला पर्व 14/2 मधील आठव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण सहा ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 14/2 मधील शुक्रवारचा आहे. रविवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपल्या सर्वांसाठी.